बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात नुकतेच रोहन कदम यांच्या संकल्पनेतून वेजीफाय हॉटेल सुरू करण्यात आले आहे. उद्योजक प्रफुल्ल मोरे यांच्या हस्ते या आगळ्यावेगळ्या हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले आहे. ज्या खवय्यांनी मांसाहार वर्ज्य करून व्हेजिटेबल आहाराला प्राधान्य दिलं आहे, त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच आहे. कारण वेजीफाय हॉटेलमध्ये मांसाहारीप्रमाणेच खिमापाव, स्लाईस, मोमोज यासारखे पदार्थ खाण्यासाठी मिळणार आहेत. उत्तम आसन व्यवस्था आणि चविष्ट भोजन मिळण्याचं ठिकाण म्हणजे वेजीफाय हॉटेल असल्याचे रोहन कदम यांनी म्हटले असून जास्तीत जास्त खवय्ये हॉटेलला नक्कीच भेट देतील अशी अपेक्षा रोहन कदम यांनी व्यक्त केली आहे. वेजीफायमध्ये बदलापूरमध्ये कुठेही उपलब्ध नसलेले मेनू उपलब्ध असून वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आणि ऑफर्स या ठिकाणी ठेवण्यात आल्यामुळे युवकांचा जास्तीत जास्त प्रतिसाद वेजीफायला मिळेल असा विश्वास गणेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
नक्कीच खवय्यांसाठी पर्वणीच म्हणावे लागेल. आज खूप चांगल्या पद्धतीने उद्घाटन झालेलं आहे आणि रोहनला पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा.
हाय, मी शेफ रोहन कदम. मी बरेच वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि आम्ही मुलुंडला एक आउटलेट ओपन केलं आणि तिथे चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर मग आम्ही 1.5 वर्षाने बदलापूरला आलो आणि बेसिकली हा मेन्यू आहे की प्लांट बेस्ड प्रोटीन, जो मुलुंडमध्ये पण पहिला होता आणि बदलापूरमध्ये पण पहिला असेल. जे बाय व्हेज झालेत आता, म्हणजे आधी नॉन व्हेजिटेरियन होते, आता व्हेज झालेत, त्यांच्यासाठी कसं ते चिकन मिस करतात, तो टेक्स्चर मिस करतात, मग त्या टेक्स्चरमध्ये आम्ही हा प्रोफाईल ही लाईव्ह होऊन जाईल.
सध्या काही ऑफर्स वगैरे आहेत?
नक्कीच आहेत ना. आता सॅटर्डे आणि संडेसाठी आम्ही 300 रुपीजमध्ये किमा पाव, केंटकी फ्राईड आणि एक आमचं मॉकटेल, ते फक्त 300मध्ये देतोय.
प्रथम तर धन्यवाद, त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आणि आमच्या प्रफुल्ल शेठ मोरे यांच्या हस्ते ओपनिंग केल्याबद्दल. पण या ठिकाणी त्यांनी आता सांगितलं, जे मेन्यू आहेत ते बदलापूरमध्ये कुठेच नाही आहेत आणि खूप त्यांनी व्हरायटीज पण दिल्या, फ्रीमध्ये ऑफर ठेवले आहेत. तर या ऑफर बघून खूप युवकांचा या ठिकाणी प्रतिसाद मिळेल हे माझ्यातर्फे मी त्यांना सांगतो आणि आम्हाला बोलायला धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.